नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज शेजारच्यांकडून मला गावरान मेवा मिळालेला आहे. अर्थातच ह्या ओल्या भुईमुगाच्या शेंगा मिळाल्या आहेत आणि विशेष म्हणजे या शेंगांमधील शेंगदाणा पांढऱ्या रंगाचा आहे. कधी बाजारातनं पण तुम्ही शेंगा विकत घेतल्यात ना तर पांढरा शेंगदाणा असलेल्या शेंगा घ्या, त्यामुळे पित्त कमी होतं आणि डोकं दुखत नाही. किती खाल्ल्या तरी काही फरक पडत नाही. आता त्यांनी दिलेल्या शेंगातनं मी निम्म्या शेंगा भाजल्यात आणि निम्मा उकडल्यात. माझ्या माहेरी भुईमुगा पिकायचा आणि भरपूर भुईमुगाच्या शेंगा निघायच्या, तेव्हा आम्ही छानपैकी बाहेरच्या चुलीवर मोठ्या पातेल्यामध्ये पाणी, हळद, मीठ घालून त्या उकडायचो आणि मस्तपैकी अंगणामध्ये त्या वाळवायचो आणि पोतं भरून ठेवायचो. आणि मग मे महिन्यात असे सगळे सुट्टीला एकत्र जमले की मग काय, इकडे गप्पांची महफिल रंगायची आणि त्याच्याबरोबर अशा उकडलेल्या भाजलेल्या शेंगा, भाजलेला हरभरा मीठ लावून, तसंच बरंच असं काही सुकी भेळ, बोरं, विलायती चिंचा असा सगळा गावरान मेवा घेऊन आम्ही बसायचो. किती वेळ गप्पा मारायच्या त्याला काही लिमिटच नसायचं. तर आता इथं थोड्या शेंगा मी उकडल्यात आणि थोड्या भाजल्यात. तर उकडताना काय करायचं आहे, बत्त्याने प्रत्येक शेंग ठेचून घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं, मिठाचं पाणी आतपर्यंत मुरतं आणि अगदी सुंदर लागतं ते या शेंगा. मोठ्या प्रमाणात असल्यावर आम्ही मोठ्या पिशवीत घालून वरवंटा फिरवायचो त्याच्यावरनं, जेणेकरून प्रत्येक शेंग अशी थोडीशी ओपन होऊन त्याच्यामध्ये पाणी जाईल, हाच त्याचा हेतू असायचा. कुकरमध्ये सगळ्या शेंगा मी अशा ठेचून घेतल्या आहेत, त्याच्यात मीठ आणि हळद घातलेली आहे. बघू शकता तुम्ही इथे कसा मस्त रंग आलाय. खरं सांगू का, उकडायच्या आधीच माझ्या तोंडाला पाणी सुटले त्यांना बघून. आणि अशा मस्त उकडलेल्या शेंगा आणि आपली जीवाभावाची माणसं आणि मग तो गप्पांना आलेला मस्त बहार. तुम्ही पण असा आस्वाद ह्याचा घेऊ शकता, होय की नाही? आणि या शेंगा 10-12 शिट्ट्या करायच्या आहेत, काही हरकत नाही, कारण टरफल असल्यामुळे त्याचा काही लगदा होणार नाही. अजून एक टीप मी तुम्हाला इथे देते, ह्या शेंगा उकडताना त्याच्यात आपण एक चमचा टाकणार आहे, त्यामुळे पाणी बाहेर येणार नाही, आपला गॅसची शेगडी खराब होणार नाही आणि कुकरसुद्धा आपला अजिबात खराब होणार नाही आहे. एवढंच नाही तर तुम्ही ना जेव्हा हे करताना आपलं म्हणजे डायरेक्ट कुकरमध्ये पुलाव करता किंवा एखादी भाजी करता किंवा उसळ करता तेव्हासुद्धा हे लक्षात ठेवा, खिचडी करता तेव्हा चमचा त्याच्यात टाकायचा, म्हणजे वर आपलं झाकणाच्या वर त्याच्यातलं पाणी अजिबात येत नाही.
आता ह्याच्यामध्ये मी हा चमचा टाकते, आणि आता ह्याचं झाकण लावते. सॉरी, तुम्हाला त्रास होत असेल डोळ्यांना, फिरतं ना, पण मी एका हातात घेऊन करते ना, त्यामुळे मग मला दुसरा पर्यायच नाही आहे. आता मी कुकर हा गॅसवर ठेवणार आहे. फ्लेम मध्यम मोठी कशी करा, चांगल्या 5-6 शिट्ट्या केल्या काहीही हरकत नाही.
इथे तुम्ही बघू शकता मोठ्या फ्लेमवर मी कुकर ठेवला आहे, शिट्टी झालेली आहे आणि आता मी गॅस थोडा बारीक केलेला आहे. पण तुमच्या एक लक्षात येत आहे का की शिट्ट्या झाल्या आहेत पण बाहेर अजिबात पाणी आलेलं नाही. तुम्हाला कुठेही पाणी बाहेर आलेलं सांडलेलं असं दिसत नाही आहे, होय की नाही?
तर इथे मी एक चाळणी ठेवली आहे आणि ह्या शेंगा त्याच्यामध्ये ओतून घेणार आहे. वाव, मस्त शेंगा शिजल्या आहेत. तुम्ही बघू शकता रंग तर किती सुरेख आला आहे, होय की नाही?
इतक्या मुरल्यात की मला त्या पाण्यात ठेवायची गरजच नाही. आता मी त्या चाळणीवर काढून थोडंसं उन्हामध्ये वाळून घेणार आहे आणि मायक्रोमध्ये पण थोड्या वाळून घेणार आहे. मी एक शेंग चोखली आणि पाणी असं तोंडात त्याचं ओढून घेतलं आहे. आवाज आला ना तुम्हाला? इतकं छान मुरलं आहे आणि पाणी पण इतकं छान लागतंय ना, एकदम परफेक्ट परफेक्ट परफेक्ट. आता मी निम्म्या शेंगा आहेत ना त्या काचेच्या बाऊलमध्ये घेऊन मायक्रोमध्ये आपण दाणे कसे भाजतो तसे भाजलेत. म्हणजे 3 मिनटं आधी ठेवल्या, त्याच्यामध्ये 2 मिनटं झाल्यावर त्या हलवून घेतल्या आणि परत 3 मिनटं, म्हणजे टोटल मी 6 ते 7 मिनटं ते ठेवल्या आहेत अशा आणि भाजल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे एक शेंग सोलल्यावर किती सुंदर दाणे त्याच्यातनं निघालेत, पांढरे शुभ्र, म्हणजे वरनं ते छान सोलले जात आहेत आणि आतनं असे ते करपले नाही आहेत किंवा जास्त भाजले गेले नाही आहेत. आणि इकडे मी चाळणीमध्ये उन्हामध्ये सुकवायला ठेवलेल्या शेंगा आहेत, त्या पण अतिशय सुंदर उकडल्या गेलेल्या आहेत. या बघा, या भाजलेले दाणे बघा तुम्ही, वरचं साल छान निघालेलं आहे आणि उकडलेल्या शेंगा पण अतिशय टेस्टी झालेल्या आहेत.
उकडलेल्या शेंगातलं सगळं पाणी निथळून त्या कोरड्या झाल्या आहेत. माझ्या गॅलरीत थोड्याच वेळ ऊन येतं, मी त्या उन्हात ठेवल्यात. तुम्ही बघू शकता इथं चांगल्या कोरड्या झाल्यात त्या. रोज असं 2-3 दिवस उन्हात ठेवलं तर त्या चिकट होत नाहीत, पण अर्थात एवढ्या राहतच नाही, कारण येता जाता 1-2 खाल्ल्या तरी सगळ्या संपून जातात आणि इतक्या उरतच नाहीत, त्यामुळे तसा काही प्रश्न नाही आहे. पण तुम्ही इथे बघा किती छान दिसतायत त्या.
मग काय आहे की नाही खरा गावरान मेवा. अर्थात Maithili's Foodstopमध्ये ज्यांना काय नवीन हवं आहे त्यांना नक्कीच नवीन बघायला मिळणार, ऐकायला मिळणार, पाहायला मिळणार आणि कसं करायचं ते पण समजणार. तर मग अर्थातच परत भेटू
आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोवर माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करायला पण अजिबात विसरू नका. चला तर मग परत भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.